डोंबिवलीत नव्याने स्थापन झालेली फिनशार्प कोऑपरेटिव्ह बँक वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्याला कारणही तसेच आहे. डोंबिवलीतील प्रसिद्ध बँकिंग तज्ज्ञ चार्टर्ड अकाउंटंट uday karve यांनी या बँकेविषयी संशय व्यक्त केलेला आहे. एकूणच याच्या कारभाराविषयी त्यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत त्यामुळे डोंबिवलीमध्ये सोशल मीडियावरती प्रचंड गदारोळ माजलेला आहे. uday karve यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून या बँकेच्या एकूणच कागदपत्रांविषयी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. सहकारी बँकेच्या यांना मिळालेल्या परवान्याबाबत सुद्धा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. पुणे सहकार आयुक्तांकडनं डोंबिवली पोलिसांना याबाबत तक्रार दाखल करण्यात आली असून या बँकेची चौकशी करण्याची विनंती करण्यात आली आहे. त्यानुसार रामनगर पोलिसांकडनं सुद्धा या बँकेची चौकशी करण्यात येत आहे. रामनगर पोलीस सुद्धा आता या बँकेची माहिती गोळा करत असून त्यानंतर ते ही माहिती रिझर्व्ह बँक आणि पुणे आयुक्त यांना देणार आहेत. याबाबत फिनशार्प कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक यांच्याशी आपण संपर्क साधून त्यांची बाजू जाणून घेतली. नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आत्ता आपण आहोत आगरकर रोड डोंबिवली येथील फिनशार्प कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये. आपल्यासोबत आहेत या बँकेचे एक डायरेक्टर सतीश पाटील. आणि आपण इथे भेट देण्याचं मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियावर या बँकेबाबत अत्यंत उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. बँकेतल्या काही तज्ज्ञ लोकांनी या बँकेच्या मूळ अस्तित्वाबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. सध्याचं जे काही एकूणच वातावरण आहे ते अत्यंत बँकिंग क्षेत्रामध्ये आणि एकूणच आर्थिक क्षेत्रामध्ये गढूळ बनलेलं आहे. त्यासाठी म्हणून आपण बँकेची म्हणून काय नेमकी बाजू आहे किंवा या संस्थेची काय नेमकी बाजू आहे हे जाणून घेण्यासाठी आज पाटील सरांकडे आलो. तर सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की डोंबिवलीतले ते तज्ज्ञ आहेत या बँकिंग क्षेत्रातले, गेले अनेक वर्ष ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यांनी सोशल मीडियावर आपल्या बँकेच्या संदर्भामध्ये एक पोस्ट व्हायरल केली होती. आज ती मोठ्या प्रमाणावरती डोंबिवलीमध्ये व्हायरल झालेली आहे. तर त्यांनी काही प्रश्नचिन्ह उभे केले तुमच्या बँकेच्या अस्तित्वाविषयी. तर त्यांचा मूळ प्रश्न असा आहे की म्हणजे या बँकेचे सगळे तपासून घ्यावे म्हणून किंवा काय आहे ते. तर मुळात मला काय प्रश्न विचारायचे की रेग्युलेशन ज्या ऑथॉरिटी आहेत त्याच्याकडनं तुमची काय परवानगी आणि तुमची काय प्रोसेस झालेली आहे?
जे तुम्ही म्हणताय असं झालेलं आहे आणि जी व्यक्ती होती ज्यांनी फेसबुकमध्ये ती पोस्ट केलेली होती, तर मी ती पोस्ट तपासण्याचा प्रयत्न केला, पण फेसबुकवरून ती आम्हाला सापडली नाही.
आणि काही पत्रकारांनी I think की व्हॉट्सअप ग्रुपवरती ती व्हायरल केली होती. त्यामुळे मला मग त्याचं उत्तर आपल्या लेटरवरती मी बनवून त्या तत्सम व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केलं होतं. त्याचं झालं होतं असं की त्यांना आश्चर्य वाटतंय की कारण त्यांचा असा अनुभव आहे 25 वर्षापासून की RBIने कुठल्याही नवीन कोऑपरेटिव्ह बँकेला लायसन्स दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते मी त्यांना सांगितलं की तुमचं जे ज्ञान आहे ते अर्धवट अर्ध आहे, त्याच्यामध्ये आता बरेच बदल घडलेले आहेत. सहकारी बँक ही स्थापन करण्याची एक पद्धत असते. RBI का पहिल्याच दिवशी तुम्हाला लायसन्स देत नाही, त्याचे काही निकष असतात. ते निकष पूर्ण केल्यानंतर RBI ती तपासते आणि नंतर मग तुम्हाला बँकिंग लायसन्स ग्रांट करते. पण त्याआधी तुम्हाला त्या क्षेत्रात काम करण्यासाठी ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट इश्यू करते. ते आम्ही केलेलं आहे. finsharp co operative bank हे आम्ही नाव RBI कडून मिळवलेलं आहे. त्याची grant of name approval certificate आमच्याकडे आहे. ते झाल्यानंतर आमचे जे पदाधिकारी आहेत, आम्ही 4 डायरेक्टर्स, यांचे KYC सगळे देऊन नंतर कंपनी जी बनवली जाते finsharp co operative bank, ती कंपनीचं एक रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण केली जाते आहे RBI कडून, ती सुद्धा आमची पूर्ण झालेली आहे. एकदा का ती सर्टिफिकेट आम्हाला मिळाली त्याच्यानंतर पुढे आमची कार्य सुरू करता येते आम्हाला. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात, कमेन्समेंट ऑफ बिझनेस असतं एक लायसन्स, त्यांचे निकष असतात की तुम्ही सभासद बनवू शकता. आता सभासद बनवायला मला कुठेतरी प्लेस ऑफ बिझनेस सुरू करावी लागते, त्यामुळे एक मला एक जिथे आपण एक प्रायमरी युनिट आपण स्थापन करणार आहोत. आता जो आमचा पत्ता दिलेला आहे तो आमचा प्रायमरी युनिट झाला,
म्हणजे जो डोंबिवलीचा दिलाय तो आगरकर रोडचा,
आगरकर रोडचा तो मुख्य शाखा झाला. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही डायरेक्टर्सला बसण्यासाठी एक वेगळी जागा बनवलेली आहे, तोही तो अपडेट केलेला आहे.
जो मानपाडा रोडला आहे.
येस, तोही RBI ला देण्यात आलेला आहे. आता इथे बसून आम्हाला, कारण हे आम्ही बँक, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक या क्षेत्राच्या या सेक्टरच्या अंडर आम्ही रजिस्ट्रेशन करतो आहे आणि सहकारी असल्यामुळे आम्हाला एक सहकार क्षेत्राची, मग केंद्रीय सहकार क्षेत्र किंवा राज्य सहकार क्षेत्र, दोघांपैकी एकाची परवानगी आम्हाला घ्यायची आवश्यकता असते. तर आमचं जे विजन आहे पुढे ते आम्हाला पूर्ण देशाच्या पातळीवर आम्हाला याच्या शाखा सुरू करायच्या आहेत. म्हणून आम्ही सुरुवातीलाच केंद्रीय सहकार क्षेत्र, मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशन, अमित शाह साहेब मिनिस्टर आहेत, त्यांच्याकडे ही मिनिस्ट्री येते, त्यांच्याकडे central register of cooperative societies त्यांचा एक ऑनलाईन पोर्टल आहे, त्याच्यावरती रजिस्ट्रेशनचं हे असतं, प्रोसेस असतं. त्याच्यामध्ये सगळ्या डायरेक्टर्सचं डिटेल टाकावे लागतात, आपण कुठल्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केले त्याचे डिटेल्स टाकावे लागतात, बँक सर्टिफिकेट टाकावं लागतं, 3 महिने 6 महिने याचं जे तुमचं टर्नओव्हर झालेलं आहे ते टाकावं लागतं, CA चे ऑडिट रिपोर्ट टाकावं लागतं. ह्या एक प्रोसेस फॉलो करायला लागतो. त्याच्यानंतर CRCS तुम्हाला एक केंद्रीय सहकारी सर्टिफिकेट इश्यू करतो, त्याला म्हणतात सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन.
ती एक कॉन्क्रीट, तो एक शेवटचा टप्पा असतो. ते झाल्यानंतर आम्ही आमचे सभासद वगैरे आम्ही बनवायला सुरुवात करू शकतो आणि प्रॉपर त्यांना बँकिंग सर्व्हिसेस आम्ही देऊ शकतो. प्रत्येक जो सभासद आमचा जॉईन होईल त्याला आम्ही लोन देऊ शकतो किंवा त्यांच्याकडे ठेवी ठेवू शकतो, त्यांना आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट्स त्यांना आम्ही सांगू शकतो. हे एक सहकार क्षेत्रातलं काम आहे. त्याची एक व्यवस्थित त्यांनी प्रोसिजर RBI सुद्धा मांडून दिली आहे. अर्बन बँकिंग डिपार्टमेंट हे RBIचं एक स्वतंत्र डिपार्टमेंट आहे. तुम्ही जर RBIचे जे सर्क्युलर्स असतात त्याच्यामध्ये जर तुम्ही ऑनलाईन टाकला तर तुम्हाला पूर्ण हे दिलं जाईल की कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही करू शकता. 10 लाख पॉप्युलेशन असेल त्याच्यासाठी काय निकष आहेत, ज्या सिटीची संख्या 5 लाख पॉप्युलेशन किंवा कमी आहे त्याच्यासाठी काय निकष आहेत, हे बरेच काही आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्ञान न घेता जर तुम्ही असं ऑनलाईन व्हायरल पोस्ट करणार असाल तर मी त्यांची कीवच करू शकतो आणि त्यांच्या अनुभवाचा काहीच फायदा नाही. आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एवढं प्रचंड प्रमाणात अवेलेबल आहे की सगळ्यांनी अपडेट राहण्याचं गरज आहे. जर अपडेट राहता येत नसेल तर तुम्ही असं कोणावरती बेजबाबदारपणे ताशेरे ओढू नये असं मला प्रामाणिक वाटतं.
त्याच्यामध्ये त्यांनी असा आक्षेप घेतला की त्यांनी स्वतः रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन तुमच्या बँकेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवरती दिसत नाहीये. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
रिझर्व्ह बँकेची कशी एक प्रक्रिया असते, हे जे आता आपल्याला जे ग्रांट ऑफ रजिस्ट्रेशन मिळालेलं आहे ते काम सुरू करण्यासाठी असतं. याच्यानंतर रिझर्व्ह बँक आपले निकष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बँकिंग लायसन्स देते, ती एक वेगळी प्रक्रिया आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागतं, तर तुम्ही RBIचं जर सर्क्युलर बघाल अर्बन कोऑपरेटिव्ह बँकसाठी, त्याच्यामध्ये 3000 मिनिमम तुम्हाला सभासद बनवायला लागतात, शेअर होल्डर्स बनवायला लागतात, तुमचं मिनिमम शेअर कॅपिटल एक 3 करोड 4 करोड, ते सिटी वाईज पॉप्युलेशन वाईज. तुमची मुंबईमध्ये शाखा असेल, पॉप्युलेशन 10 लाख आहे, तुमचा क्रायटेरिया वेगळा आहे. तुमची आसामला शाखा आहे, तुम्ही आसामला पहिलं ऑफिस बनवलात, तिकडचा वेगळा आहे. शेड्यूल ट्राईब, शेड्यूल कास्ट यांच्यासाठी वेगळी निकष आहेत. असे वेगवेगळ्या निकषांप्रमाणे आम्हाला ते क्वालिफाय होतो, त्याचं ऑडिट होतं. एव्हरी 31 मार्च आपल्याला ते ऑडिट सादर करावं लागतं RBIला, CA कडनं. ते पूर्ण तपासलं जातं. त्याच्यानंतर ते चेक करतात किती लोकांनी यांच्याकडे पैसे ठेवलेले आहेत, त्यांच्यातला व्यवहार बरोबर आहे की नाही, त्यांच्यात काही कुठे गैरव्यवहार झालेला आहे काय, कोणाची तक्रार आहे का. त्याच्यानंतर हे सगळं स्टडी केल्यानंतर, निकष पूर्ण झाल्यानंतरच RBI licence देते आणि नंतर ते आमचं नाव त्या लिस्टमध्ये इन्क्लूड केलं जातं. ही मोठी प्रोसेस असते.
अच्छा, म्हणजे याला वेळ लागेल असं तुमचं म्हणणं आहे.
डेफिनेटली याला RBI आम्हाला आता जवळजवळ पहिल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये एकच सिंगल ऑडिट करेल.
स्वतः येऊन ते चेक करतात किंवा ते माणसं पाठवतात किंवा आमचे जे सबमिट केलेले डॉक्युमेंट्स आहेत ते ते चेक करतात आणि ते सगळं झाल्यानंतर मग ते आम्हाला सांगतात. समजा आमचे आता 3000 मेंबर झालेच नाहीत पुढच्या मार्च पर्यंत, ते आम्हाला सांगणार की तुमचं झालेलं नाहीये, तुम्हाला अजून एक वर्षाचा आम्ही टाइम देतो, तोपर्यंत तुम्ही करा. जर 10 लाख लोकसंख्येमध्ये तुम्ही 3000 5000 मेंबर करू शकत नाहीये तर मग तुम्ही काम करत नाहीये. मग तेव्हा ते अजून तुम्हाला एक एक्सटेन्शन देतात. सेकंड इयरला ते एक्सटेन्शन तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला ते लायसन्स मिळू शकतं. नसेल तर मग त्यांना सांगणार की तुम्ही काय करू शकणार नाही, तुम्ही प्लीज तुमचं क्लोज करा. हे सिम्पल प्रोसिजर आहे, हे सगळ्यांना सगळं लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
परंतु त्यांचा असा दावा होता त्याच्यात की 20 ते 25 वर्षामध्ये कोऑपरेटिव्ह कुठल्याही कोऑपरेटिव्ह बँकेला परवानगी नाही दिली, यांना कुठनं दिली? तर तुम्ही मगाशी सांगितलं काही बँकांना परवानगी दिलेली आहे.
नाही, त्यांचं ते ज्ञान जे आहे ते मला ते सांगितल्याप्रमाणे ते अपडेटेड नाही आहे. जसं मी सांगितलं आता प्रोसेस काय असते लायसन्स मिळवायची, ती तुम्हाला आता पूर्णपणे मी सांगितली डिटेलमध्ये. आता कालच मी एक न्यूज वाचत होतो, त्याच्यामध्ये ती मला शेअर करतो पाहिजे तर. मल्लपुरम काय काहीतरी जागा आहे, तुम्हाला दाखवतो मी. तिथे RBIनी 6 फेब्रुवारी या दिवशी एका बँकेचं लायसन्स रद्द केलेलं आहे. ही बघा, ही लिंक आहे, ही तुम्हाला मी फॉरवर्ड करतो. आता या लिंकमध्ये हा मी कट करून क्रॉप करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे, तामिळनाडू स्थित कुड्डुलोर आणि विल्लुपुरम DCCB कर्मचारी सहकारी बँक लिमिटेड या बँकेचं 6 फेब्रुवारी 2025 बँकिंग कारोबार बंद करने का आदेश जारी किया है. त्याच्या खाली असं लिहिलंय, इस बैंक को 21 मार्च 2020 लायसन्स जारी किया गया था. जर त्यांचं म्हणणं असं आहे की 20 वर्षात एकही बँकेला लायसन्स दिलेलं नाहीये, तर मग हे कोणी दिलंय लायसन्स? हे त्यांचं ज्ञान त्यांनी तपासून पाहावं. तसंच इथे तुम्ही गेलात भिवंडी नागरी सहकारी बँक, त्याची स्थापना कधी झाली आहे, किती वर्षापासून आहे, 20 वर्षापासून आहे की 15 वर्षापासून आहे, त्याच्या किती ब्रांचेस आहेत, त्यांच्या 8 ब्रांचेस आहेत. तर हे सगळे काय असेच चालले आहेत का? म्हणजे आता आमचे जे हे झालेत पत्रव्यवहार, कागद, सर्टिफिकेशन RBI बरोबर झालेत, तेच आम्ही सबमिट करून पॅन कार्ड डिपार्टमेंटला दिलेत, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला. त्यांनी आम्हाला पॅन कार्ड इश्यू केलं. मग हे सगळे काय जे जे आरोप करणारे हे सगळे त्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वरती आहेत का? किंवा आम्ही आता अकाउंट ओपन करण्यासाठी आमचे documents Yes Bank, Union Bank, Bank of महाराष्ट्रामध्ये आमचं खातं आहे, यांना दिले.
मला मगाशी विचारायचं होतं की तुम्ही ट्रान्झॅक्शन कुठल्या बँकेतनं सध्या करताय?
आपल्याला कसं आहे, आमची प्रायमरी असल्यामुळे आम्हाला एक पेरेंट बँक निवडावी लागते, ज्याच्याबरोबर आम्ही तर पेरेंट बँक आम्हाला ती सपोर्ट करणार आमच्या सभासदांमध्ये ट्रान्झॅक्शन करण्यासाठी.
मग ही आता आमची सध्या बँक ऑफ महाराष्ट्र पॅरेंट बँक आहे, तर टेक्नॉलॉजीच्या हिशोबात आम्ही येस बँकेला सुद्धा अप्रोच करणार आहोत. पण त्यांचे पण काही नियम आहेत, त्यांना पण ती सहकार आयुक्ताची हे लागणार आहे. मग ते झाल्यानंतर आम्ही तिकडे बँक अकाउंट ओपन करू, नंतर ते आम्ही पेरेंट बँक म्हणून चेंज करणार. मग आम्हाला IMPS, GPay या सर्व्हिसेस आमच्या सभासदांना देता येतील. तर ही सगळी प्रोसिजर असते.
तोपर्यंत तुम्ही महाराष्ट्र बँकेत ना,
तोपर्यंत आपण एक जुनी जुनी पद्धत जी होती की फॉर्म भरा, पैसे काढा, फॉर्म भरा, RTGS करा, ती तर आम्ही राबवूच शकतो. ती आम्ही चालू करणार आहे, जसं आमचं पूर्ण लायसन्स मिळेल तसं.
पण तुम्ही ठेवी वगैरे स्वीकारू शकता का? कारण मुख्य मुद्दा हा येतो की ठेवी स्वीकारू शकता का, आणि जर स्वीकारू शकता तर त्या ठेवीच्या जे सुरक्षितता असते त्याच्याबद्दलचं काय?
याच्यामध्ये गाईडलाईन अशी म्हणते की आमचं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे ते अर्बन कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये येणार आणि आम्ही लोकांना चालू खाते, बचत खाते आणि ठेवी ह्या सुद्धा घेऊ शकतो सभासद बनवल्यानंतर, आणि त्यांना त्याच्यावरती व्याज देऊ शकतो, त्यांना त्यांच्यावरती कर्ज देऊ शकतो, या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी DICGC, deposit insurance credit guarantee corporation, ही एक RBI ने बनवलेली, तिथे प्रत्येक डिपॉझिट, ते आता माझं जेव्हा हे सहकाराचं माझं कम्प्लीट होईल, सेंट्रल गव्हर्नमेंटचं CRCS registration complete होईल, त्याच्यानंतर मी DICGC ला सांगणार की आम्हाला मेंबरशिप द्या. मग मला 1 एप्रिल ते 30 जून 6 महिन्याच्या कालावधी माझा समजा माझं 10 करोडचं माझ्याकडे ठेवी आहेत, तर 10 करोडसाठी मला प्रीमियम भरावा लागतो तिथे की हा माझा एक वर्षासाठी हा डिपॉझिट माझ्याकडे राहणार आहेत, हा 0.3% तुमचा प्रीमियम घ्या. मग 5 लाख पर व्यक्ती पर्यंत ती DICG त्यांना इन्शुरन्स देते आणि ही आम्ही त्याच्यामध्ये क्वालिफाय करणार. मग ही सगळी प्रोसेस कम्प्लीट करायला वेळ लागतो, हे एका दिवसाचं काम नाहीये. तर ज्यांना ते माहीत नाहीये ते अशीच काहीतरी.
त्याच्यात अजून एक सर मला विचारायचं की ते त्याचे तुमचं सर्टिफिकेट दिलं रिझर्व्ह बँकेचं, तिथे असं तुम्ही त्याच्यात नाव मणेसर इथे म्हणजे मणेसर या शहराचा हरियाणातला उल्लेख केलेला आहे, तर ते नेमकी काय गोष्ट आहे?
ते कसं आहे की जेव्हा आम्ही चौकशी केली आमच्या कंपनी सेक्रेटरी बरोबर, त्यांचं म्हणणं होतं की तिकडे सगळ्या जे कंपनी फॉर्मेशनची जी कामं होतात ना, ते मनेसर ठिकाणी बरेच कन्सल्टंट बसतात आणि तिकडनं ते ऍप्लिकेशन त्या, कारण मी असं डायरेक्ट RBI कडे अप्लाय करू शकत नाही, ते तुम्हाला कंपनी सेक्रेटरी जे पॅनल असतात त्यांच्या थ्रूच करावं लागतं. मग ते तिथले असल्यामुळे ते जो जो स्वाक्षरी जी असते किंवा जे सर्टिफिकेट जे ग्रांट होतं ते ऑनलाईन मध्ये त्या ठिकाणी होतं, म्हणून ते मानेसर या जागेचं नाव त्याच्यामध्ये मेन्शन आहे, असं मला आमच्या कंपनी सेक्रेटरीनी सांगितलेलं आहे. तर हे सगळं मी चेक करण्यासाठी ऑलरेडी सहकार यांना पण दिलेले आहेत आणि आमच्या लोकल ऑथॉरिटीजला पण हे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत.
आता कोऑपरेटिव्हचं तुम्ही बोललात की लोक येऊन गेली तुमच्याकडे म्हणून, प्लस आता आपण पोलीस स्टेशनला पण तुम्हाला बोलवलं होतं, रामनगर पोलीस स्टेशनला. तिथे कोऑपरेटिव्ह बँकेकडनं काही तुमच्या विषयीचे संशय व्यक्त केलेले, त्याबाबत जरा सांगा.
सहकार आयुक्तांना असा कोणतरी संशय व्यक्त केला जीच फेसबुक पोस्टवरून की असं असं आम्ही विना काही परवाने आम्ही असं अशी शाखा सुरू केलेली आहे वगैरे. त्याच्यासाठी ते त्यांनी आमच्या ऑफिसला भेट दिली. त्यांना आम्ही सगळं सांगितलं, आमची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आमचं कार्य हळूहळू चालू आहे. आमचं सहकार केंद्र सहकार आयोग त्यांच्याकडे आमचं ऍप्लिकेशन आम्ही ऑनलाईन मध्ये केलेलं आहे. त्याचे डॉक्युमेंट्स मी त्यांना रेडी करून देणार आहे. आणि सेम जी तक्रार आहे ती पोलिसांनी पण त्यांची दखल घेतली आणि त्यांना पण आम्ही भेट देऊन हे सांगितलं की आमचं असं एक 80% 90% आमचं फॉर्मेशन रेडी झालेलं आहे आणि फक्त आमची एकच सर्टिफिकेट जी सहकार आयुक्त आयदर केंद्र किंवा महाराष्ट्र शासन दोघांपैकी एक ती पेंडिंग आहे, ती ते आम्ही ते आहे ते आहे ते आम्ही त्याच्यावरती काही डिनाय करत नाहीये. आम्ही थांबलोय की केंद्राकडनं आम्हाला मिळेल. समजा केंद्राकडनं उद्या रिजेक्ट झाली तर मी महाराष्ट्राला अप्रोच करणार, सर आम्हाला द्या, राज्य सरकारला.
राज्य सरकार.
केंद्राने जर आम्हाला ओके दिली तर मी त्याची कॉपी महाराष्ट्र शासनाला देणार की सर आम्हाला ही कॉपी मिळालेली आहे आणि आम्ही आता ही चालू करतो आहोत. ही सिंपल प्रोसिजर आहे.
पण सर मला असं विचारायचं आहे की कुठले कंप्लायन्सेस अजून बाकी आहेत तुमचे बरेचसे, त्याच्यात तुम्ही हे कसं ऑफिस उघडू शकता का?
नाही, असा कुठलाही नियम नाही. एकदा तुम्हाला सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन मिळाल्यानंतर तुम्ही आता खातेदार बनवणार तर तुम्ही खातेदारांच्या घरी जाऊ शकत नाही किंवा खातेदार तुम्हाला येऊन भेटणार कुठे. त्याच्यासाठी तुमचं प्रायमरी ऑफिस त्या हिशोबात चालू करू शकतो आपण. त्याच्यावर कुठे असा काही नियम असा नाही आहे. आणि ही जागा आपण बनवली आहे आणि आमची आता तयारी ऑलमोस्ट पूर्ण होत आली. फक्त आमचं एक सहकार क्षेत्राचं एक सर्टिफिकेट जे आहे ते एकच पेंडिंग आहे. ते झालं की आम्ही
केंद्र सरकारच्या केंद्रीय.
केंद्रीय सहकार खात जे आहे CRC, central register of cooperative societies, त्यांचं आमचं सर्टिफिकेट आलं की आम्ही लगेच ते इथे इंटिमेट करून आमचं काम चालू करणार. त्या हिशोबाने आम्ही तयारी ठेवलेली आहे आमची.
मग तुम्ही आता पोलिसांकडनं काय तुमच्याकडे कारवाई,
पोलिसांना पण आता ते बऱ्याच सुजाण नागरिकांना त्या टोरस वगैरे जे कंपनीजचे प्रकरण झालेले आहे त्याच्यावर त्यांना ते दक्ष राहण्याचे आदेश आलेले आहेत शासनाकडनं. त्या अनुषंगाने त्यांनी आमची चौकशी करून आमचे डॉक्युमेंट्स वगैरे आता मागून घेतले आहेत. त्यांना आम्ही सगळं हे जे तुम्हाला सांगितलं तेच त्यांना मी सांगितले. ते म्हणाले की आम्ही चेक करू आमच्या पद्धतीने आणि आम्हाला काही वाटलं तर तुम्हाला आम्ही त्याच्यासाठी बोलू किंवा तुम्हाला त्याच्यासाठी आम्ही इंटिमेट करू.
पण नेमकी कोणाकडनं तक्रार आली आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सहकार आयोगाकडनं तक्रार आलेली आहे. हा, पण त्यांनी पण आम्हाला कालच लेटर दिलंय, ते पण मी तुम्हाला शेअर करू शकतो. ते कालच लेटर दिलंय. आता त्या लेटरमध्ये त्यांचे आम्ही त्यांना पॅन कार्ड दिलंय जे आम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने दिलंय, ते आम्ही काय घरी बनवलेलं नाहीये. आणि पॅन कार्ड बनवण्यासाठी आम्ही तेच डॉक्युमेंट जे दिले आहेत, जे इथे लावलेले आहेत तेच सबमिट केले आहेत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला. ते बघूनच, आमची KYC बघूनच त्यांनी ते income tax PAN card generate करून आम्हाला दिलंय. आणि ज्यावेळेला आमचं पॅन कार्ड जनरेट झालं त्यावेळेला आम्ही शाश्वत झालं की आमचे सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत आणि आम्ही आमचं ऑफिस केलं त्याच्यानंतर.
तर हेच डॉक्युमेंट आम्ही तिथे आता एक फाईल बनवून दिलेली आहे सगळ्यांना. RBIचे जे सर्क्युलर्स आहेत अर्बन बँकिंग डिपार्टमेंटकडून की ती जी प्रोसिजर कशी फॉलो करायची आहे, तर त्यामध्ये हे पूर्ण सगळं आहे, ते ऑनलाईन अवेलेबल आहे त्यांच्या सर्क्युलर, कोणी तपासू शकतं किंवा मी तुम्हाला पाहिजे तर पाठवू पण शकतो. तर त्याच्यामध्ये कंप्लायन्स प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी आणि बँकिंग लायसन्स, RBI कडे लायसन्स मिळवण्यासाठी आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी दिला जातो. त्या कालावधीमध्ये आमचं ऑडिट व्यवस्थित झालं पाहिजे, आमचे सभासद पूर्ण झाले पाहिजे, आमच्या ठेवी एका लेवलपर्यंत क्रॉस झाल्या पाहिजेत, आमचे व्यवहार, आम्ही काय काय टेक्निकल सर्व्हिसेस लोकांना देतो, त्यांच्या काही तक्रारी तर नाहीत, हे सगळे निकष बघून नंतर मग लायसन्सची प्रोसिजर होती, त्याला 1.5 वर्ष लागतं. हे या गोष्टी कोणालाच माहितीच नाहीये. तर ती तुमच्या मार्फत मी त्यांना ते देऊ इच्छितो आणि सगळ्यांना ती इन्फॉर्मेशन कामाला येईल, त्यांनी स्वतः चेक करावी कशी प्रोसिजर. आणि आपल्या देशाला आज कोऑपरेटिव्ह सेक्टरची गरज आहे, म्हणून अमितभाई शाह यांनी एवढा मोठा आज प्रोग्राम केला. अंधेरीला NUCFDCचं ऑफिस त्यांनी स्थापन, नॅशनल अर्बन कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट त्यांनी स्थापन केलंय. का? कारण आपल्या देशाला त्याची गरज आहे. आणि काही जे लोक आहेत त्यांना हे बघवत नाही, त्यांना जमलं नाही म्हणून दुसऱ्या कोणाला तरी जमलं, ही त्यांची पोटदुखी आहे. त्याच्यामुळे ते विचारतात, अरे आम्हाला नाही जमलं, आम्हाला नाही माहिती, ह्यांना कसं माहिती? त्यांना ते त्यांनी फॉलो नाही केलंय, त्यांनी ती अभ्यास केलेला नाही, त्याच्यामुळे त्यांना तसं दिसतंय ते. आता सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. अमितभाई शाह, मोदीजी यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. अर्बन कोऑपरेटिव्ह सेक्टर एवढं ओपन केलेलं आहे. कृषी credit society, farmer agriculture credit society, cooperative credit society, महामंडळ, ही सगळी जी सोसायटी आहे ते कशी स्थापन होतात? ते पहिल्याच दिवशी लायसन्स मिळत नाही त्यांना. ते तुम्ही ऑफिस स्थापन करता, तुम्ही लोक जमा करता, त्याच्यानंतर अप्लाय करता, त्याच्यानंतर तुम्हाला परमिशन मिळते. ही सगळी नॉर्मल प्रोसिजर आहे. आणि याच पद्धतीने बँकेला पण तसंच, ती सहकारी बँकेला पण तसे लायसन्स मिळतं.
पण सर, आता याच्यातला गदारोळाचा मुख्य भाग तुम्हालाही स्वतः माहिती असेल की आता सध्या जे या आर्थिक क्षेत्रामधले जे काही गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर होत आहेत, बँकिंग क्षेत्रामध्ये पण ते मोठ्या प्रमाणावर होत आहेत, म्हणूनच हा थोडासा संशयाचा धोका.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांचं ज्यांनी तो पॉईंट मुद्दा रेज केला असेल, पण त्यांनी त्या पद्धतीने लिहावं. जसं आपण एक भीती पसरवण्याचा जो हेतू आहे तो त्या पोस्टमधनं असा आम्हाला वाटला आणि त्याबद्दल आम्ही त्यांना विचारणा पण केली की सर तुमचं असं काही आहे का किंवा तुम्हाला कोण तक्रार केली आहे का? पण मला असं वाटतं की त्यांचा काहीतरी वैयक्तिक हेतू असेल, आमचं नाव खराब करणे किंवा लोकांमध्ये घबराट पसरवणे. टेक्नॉलॉजी एवढी पुढारलेली आहे आणि RBI सुद्धा त्यांनी आपल्या कार्यप्रणालीमध्ये त्यांना इन्क्लूड केलेलं आहे टेक्नॉलॉजीला. RBIनी वेंडर्सचा एक पॅनल निश्चित केलेला आहे, जे बँकिंग सॉफ्टवेअर कुठल्याही सहकारी बँकेला किंवा कमर्शियल बँकेला, सगळ्या बँकेला जे पुरवणार, त्यांचा एक पॅनल आहे आणि ते ऑथोराईज असतात आणि त्यांचं पूर्ण सॉफ्टवेअर हे मॉनिटर केलं जातं आणि त्यांचं रिअल टाइम जे कनेक्शन आहे ते RBIला रिअल टाइम डेटा मिळत असतो.
तर त्याच्यामुळे ही पद्धत असल्यामुळे आता हे खूप सोपं झालेलं आहे, खूप सेफ झालेलं आहे लोकांसाठी आणि हे कार्यक्षेत्र करण्यासाठी आणि लोकांना त्याचा फायदा घेण्यासाठी खूप सोपं झालेलं आहे. आणि आमचं आता सध्या जे करार झालेला आहे तो ट्रस्ट फिनटेक नावाची जी कंपनी आहे ती सुद्धा नागपूर बेस्ड कंपनी आहे आणि RBI वेंडर्सच्या पॅनलमध्ये लिस्टेड कंपनी आहे. त्यांचं आमचं सॉफ्टवेअरचं करार पूर्ण झालेलं आहे आणि त्यांचं सॉफ्टवेअर ऑलमोस्ट 90% रेडी झालेलं आहे, जे आम्ही आमच्या लोकांना देतो. आणि हे रिअल टाइम त्यांना हा डेटा RBIला पुरवावा लागतो. त्याच्यामुळे लोकांना घाबरायची किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही की RBIला न सांगता आम्ही काही करतोय, असा मुद्दा इथे अजिबात उपस्थित होऊ शकत नाहीये. प्लस आमच्यावरती Bank of Maharashtra parent bank म्हणून एक लक्ष ठेवणार ते वेगळी गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आम्ही याच्यामध्ये अजून एक प्रोसेस आहे की सहकार क्षेत्रामध्ये एक पॅनल लागतो आमच्यासाठी, प्रायमरी युनिटसाठी किंवा नवीन बँकेसाठी 13 लोकांचा एक पॅनल लागतं, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स लागतात किंवा सभासदांमधून ते नंतर निवडावे लागतात. ते इलेक्शन प्रोसिजर जी असते संविधानाने ठरवल्याप्रमाणे. तर आता आम्ही सध्या 4 डायरेक्टर्स आहोत. तर आम्हाला जसे जसे सभासद अप्रोच करतील की आम्हाला डायरेक्टर व्हायचं आहे, आम्हाला पण याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, तर मग तो आम्हाला 1 मार्च किंवा एप्रिल 1 पर्यंत आम्हाला ते सबमिट करायचे की हा 13 लोकांचा पॅनल आहे जी ही बँक चालवणार आहे. त्याच्यानंतर मग RBI त्याच्यामध्ये सांगणार की हा चालेल किंवा हा नाही चालणार, त्याप्रमाणे ते बदल घडावे लागत असतात. सभासद वाढले, उद्या 4-5 हजार सभासद झाले, त्याच्या सभासदांमधनं कोण कोण म्हणतं की मला संचालक मंडळात यायचंय, मग त्याच्यासाठी इलेक्शनचे प्रोव्हिजन्स असतात. त्या सगळ्या गोष्टी एकदम RBIने व्यवस्थित सगळ्यांना मांडून दिल्या आणि त्याप्रमाणे सगळ्या बँक चालत आहेत. तर आम्हाला पण तीच पद्धत फॉलो करावी लागणार आहे. तर आमच्यासाठी असं वेगळं काही केलं RBIनं किंवा आम्ही काहीतरी कुठे करून वेगळं आणलंय असं काही नाही अजिबात. आणि सगळं व्यवस्थित आहे, पारदर्शक आहे, सगळं आमच्या संकेतस्थळावर पण दिलेलं आहे सगळ्या गोष्टी. तर आम्ही 4 डायरेक्टर्स आहेत. मी आहे, माझा जवळजवळ एक 6 वर्षाचा अनुभव आहे, 5 वर्षाचा ICICI बँकेबरोबर मी सिनियर वेल्थ मॅनेजर होतो तिथे. आणि माझे दुसरे सहकारी आहेत मनीष साहनी, ते जवळजवळ त्यांचा 15 वर्षाचा बँकिंग एक्सपिरियन्स आहे. तर RBIच्या क्रायटेरियानुसार कमीत कमी 2 बँकिंग क्षेत्रातली माणसं तुम्हाला हवी असतात, ते आम्ही आहोत. त्या व्यतिरिक्त आम्हाला एक चार्टर्ड अकाउंटंट आमच्या पॅनलवर घ्यावा लागेल, एक लॉयर आमच्या पॅनलवर घ्यावा लागेल. तर त्या सगळ्या जे जे आहेत निकष ते आम्हाला हळूहळू पूर्ण करावे लागतात. याच्यामध्ये 13 जणांच्या टीममध्ये पुन्हा एक शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी प्रोव्हिजन आहे, ओबीसीसाठी प्रोव्हिजन आहे, लेडीज कॅन्डिडेटसाठी प्रोव्हिजन आहे. हे सगळे निकष त्याच्यामध्ये प्रत्यक्षप्रमाणे मांडून दिलेले आहेत, ते फॉलो करायचे लागतात आम्हाला. हा नसेल तर मग त्याच्यासाठी वेगळे प्रोव्हिजन्स आहेत. या सगळ्या पद्धती आम्हाला लागू आहेत आणि आम्ही त्याचप्रमाणे कार्यपद्धती आम्ही आता पुढे नेत आहोत.
तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडलात वेबसाईट बद्दल. वेबसाईट सध्या चेक केली तुमची बंद आहे, अंडर मेंटेनन्स.
वेबसाईटमध्ये आता अजून ते जे अपडेशनसाठी ना ते करावे लागतात. म्हणजे काही कुठे स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा काही चेंजेस करायचे असतील, कुठे डिझाईन चेंज करायचं तर त्यावेळेला ती कधी कधी मध्ये मध्ये वेबसाईट बंद असते. अजून आम्ही ती लाईव्ह केलेली नाही आहे लोकांसाठी. पुढे जाऊन आमचे सगळे कंप्लायन्स पूर्ण झाल्यानंतर लोक त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करू शकतील, ऑनलाईन फॉर्म पाठवू शकतील, ऑनलाईन त्याच्यावरती आम्हाला हे देऊ शकतील की तुम्ही आमचं हे ट्रान्झॅक्शन करा. हे सगळं आम्ही ऑनलाईन क्रायटेरियामध्ये ठेवणार आहोत आणि हे सगळं RBIच्या रेग्युलेशन्स आणि गाईडलाईन्स प्रमाणेच आम्ही करणार आहोत. Thank you.
मी प्रेक्षकांनी ऐकलेत की पाटील सरांनी आपल्या बँकेची संपूर्ण जी भूमिका आहे ती आपल्यासमोर मांडलेली आहे. तर आता नागरिक अधिक सुजाण झाल्यामुळे, परंतु कंप्लायन्सेस बाकी असल्यामुळे हा संपूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून या बँकेच्या विषयी बरंच मोठं गदारोळ उठलेला होता, परंतु पाटील यांनी आपली भूमिका आता जनवाणीकडे स्पष्ट केलेली आहे.